नमस्कार, मी सौ उज्ज्वला दत्तात्रय परदेशी, सरपंच, ग्रामपंचायत कुंभारगाव. आमच्या या कुंभारगाव गावासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि विकासरत्न आमदार आदरणीय दत्ता मामा भरणे यांनी पोंदवडी पाटी ते कुंभारगाव हा रस्ता वर्षानुवर्ष आमच्या गावासाठी नव्हता. त्या रस्त्यासाठी मामांनी कोट्यवधी निधी आणला आहे. ग्रामपंचायत कार्यालय असेल, गणेश मंदिर सभा मंडप असेल, दत्त मंदिर सभा मंडप असेल, आम्हाला लोकांना पाणी पिण्यासाठी जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत 1 कोटी 28 लाखाचा निधी आदरणीय मामांनी गावासाठी मंजूर केला आहे. गावात एकही असा रस्ता राहिला नाही की ज्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता झाला नाही. आदरणीय मामांनी कुंभारगावसाठी अंगणवाडी मंजूर केली आहे. एक उपकेंद्र, प्रशस्त असं उपकेंद्र तालुक्यात नाही असं उपकेंद्र आमच्या मामांनी आमच्या गावात मंजूर केलं आहे. पंजिम असेल, जागोजागी हातपंप असतील, हायमास्टर दिवे असतील, मामांनी अत्यंत भव्य प्रमाणात निधी कुंभारगाव गावासाठी, गावाची लोकसंख्या नाही.